और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
11 एप्रिलच्या रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी गौतम शरणदौर या तरुणाने शिवसेना विभाग प्रमुख प्रमोद पांडे यांना शहाड येथे घराजवळ बोलावलं होतं. मात्र दोघांमध्ये वादावादी होऊन पांडे यांच्या डोक्याला मार लागला होता. या प्रकरणी गौतम शरणदौर याच्या विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी गौतम शरणदौर यांनी समोर येत या संपूर्ण प्रकरणात प्रमोद पांडे यांनी जातीवाचक शिवीगाळ करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात अपशब्द वापरल्याचं सांगितलं होतं. मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल झाला नव्हता. 2 दिवसांपूर्वी सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या आदेशाने उल्हासनगर पोलीस ठाण्यात प्रमोद पांडे यांनी त्यांच्या भावाविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा गौतम शरणदौर याने दाखल केलाय.
दिनांक एप्रिल महिन्यातील गोष्ट आहे. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्रीच्या सुमारास 10:30च्या वेळेस मी प्रमोद पांडे हा शहाड फाटक येथील विभाग प्रमुख आहे, याला फोन केला असता की आपल्याला 14 एप्रिल रोजी आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी काही नियोजन करायचे आहे. त्या संदर्भात त्याला मी बोलवले असता तर 8:30ला फोन केला होता, तो आला 10:30ला. आल्यानंतर त्यांनी मी त्याला बोललो की जयंती साजरी करायची, अगोदर आपण सगळे एकत्र मिळून जयंती साजरी करत होतो, आताही आपल्याला तसंच करायचं आहे. तर तो मला डायरेक्ट शिवीगाळ करू लागला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपशब्द वापरले, मला जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्यांनी मला इथे जयंती वगैरे काही साजरी करू नका आणि तू अगोदर इकडे काय जे कार्यक्रम करायचा ते आता इथं काही होणार नाही, तू आता अगोदर कार्यक्रम साजरा करायचा, आता नाही, आता मी इथे विभाग प्रमुख आहे, मी इथे कार्यक्रम साजरे करणार आणि असले काही कार्यक्रम तुला करू देणार नाही. त्या संदर्भात मी एक तक्रार दाखल केली होती. हा त्या दिवशी पूर्ण दारूच्या नशेत होता, दारू पिऊन आला होता आणि त्याच्या माझ्यात थोडी त्यांनी शिवीगाळ केल्यामुळे मी त्याला शांत होऊ म्हणत होतो, तर तो शिवीगाळ भरपूर जास्त करत असल्या कारणाने त्याच्या माझ्यात धक्काबुक्की झाली. त्याला तो दारूच्या नशेत तोल जाऊन पडला, त्याला भिंत लागली आणि त्याच्याच गाडीवर पडला. त्याच्या गाडीवर पडल्याने त्याला सायलेन्सरचे चटके लागले, त्याला भिंतीचा कडा लागला आणि ते एवढं होत्या कारणाने माझा मित्र आहे म्हणून मी त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो, तरीही त्याने माझ्याविरुद्ध एक राजकीय षडयंत्र करून माझ्यावर पुन्हा एक खोटा गुन्हा दाखल केला. 14 एप्रिलची जयंती जवळ असल्याकारणाने मी त्यावेळेस काही केला नाही, फक्त एक अर्ज केला. त्या अर्जानिमित्ताने त्याच्यावर आता 11 जून 2025 रोजी एक गुन्हा दाखल झाला ॲट्रॉसिटीचा. त्या संदर्भात मला सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हासनगरचे विष्णू तामाने साहेब, निकिता भोईगड मॅडम यांनी खूप सहकार्य केलं आणि त्याच्यावर हा गुन्हा दाखल केला आहे. माझी फक्त एवढीच मागणी आहे आता की त्याला लवकरात लवकर अटक करून कारागृहात पाठवण्यात यावे, आणखी त्याच्यावर कठोरातले कठोर कारवाई केली पाहिजे.
मी दाखल केलेला गुन्हा मागे घ्यावा यासाठी गौतम याने माझ्या विरोधात बोगस ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याचं प्रमोद पांडे यांचं म्हणणं आहे.
की माझ्यावरती 11 तारखेला 11/4/2025 रोजी जे हल्ला झाला रात्री 10:30च्या समोरच, त्यावेळी ह्या लोक जे गुंडा प्रवृत्तीचे लोक आहे गौतम शरणदोर यांनी माझ्यावर हल्ला केला आणि मला इकडे तिकडे बोलून बोलून घेतलं गपचूप याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर माझ्या त्याच्यावर हल्ला केला आणि आत्ता ते गुन्हा मागे करण्यासाठी त्याच्यावर त्यावेळी 326 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आणि त्याच्या ते आता गुन्हा मागे करण्यासाठी दबाव माझ्यावरती व राजकीय प्रेशर आणून आता पोलिसांवर दबाव टाकले आणि त्यांच्याकडनं ॲट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करून घेतले. आणि तरी पण मी पोलिसांना पण ही अपील करतो आणि लोकांना पण काही आमच्यावर जे काय असेल ते पूर्णपणे चौकशी करा. 326 प्रमाणे जे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्याचीही चौकशी करा आणि त्यांच्याही चौकशी करा. जे पण तुम्हाला सहकार्य लागेल पोलीस डिपार्टमेंटला मी सहकार्य करायला रेडी आहे. आणि त्यांच्या जदी आताही मला आज बोलून घेतलं आणि मला नोटीस दिली ते पण मी स्वीकार केलं आहे आणि त्याच्या रितसर मी जबाब देईल त्यांना आणि जे योग्य रीतीने त्यांना मी सहकार्य करेल. तसेच माझ्यावर त्याच्यामध्ये आरोप लावण्यात आलेला आहे की मी बाबासाहेबांना शिवीगाळ केलं आहे, पण मी बाबासाहेबांना मानणारा हे आहे. मी नेहमी त्यांच्या आमच्या फेसबुक व्हॉट्सअप कुठेही बघा तुम्ही, आम्ही बाबासाहेबांना मानतो, त्यांच्याशी आमच्या काही भेद नाही, काही हे नाही, त्यांना आम्ही मानणारा वर्ग आहे आणि नेहमी त्यांच्या हे आदर करतो. हे खोटा पूर्णपणे त्यांनी खोटा आरोप लावलेला आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.